निसर्ग अंगणापासून डोंगरापर्यंत या मालिकेत तुमचं स्वागत आहे. देवराई. देवराई म्हणजे समाजाने धार्मिक महत्त्व देऊन राखून ठेवलेल्या जंगलाच्या एका लहान तुकड्याला देवराई म्हणता येईल. इंग्रजीत याला Sacred grove किंवा चर्च फॉरेस्ट असंही म्हटलं जातं. वृक्षवाढीसाठी मनुष्याने व्यक्त केलेली ही एक कृतज्ञतेची भावना आहे. अशा देवराईत एक देवस्थान असतंच आणि ती त्या देवाच्या नावाने राई म्हणून प्रसिद्ध असते. तिथल्या वनराज्यावर देखरेख करणारी एक सामर्थ्यशाली देवता या देवराईत असते असा तिथल्या स्थानिक लोकांचा विश्वासही असतो. ही देवता बऱ्याचदा तांदळा म्हणजे निराकार पाषाणाची असते. शिरकाई, वरदाई, येसूबाई, राणूबाई अशा नावाने या मातृदेवता असतात. काही पुरुष देवताही चेलोबा, म्हसोबा, खेतोबा, भैरोबा अशा नावाने असतात. ह्या देवराया म्हणजे गावाची धार्मिक आणि सांस्कृतिक केंद्र असतात. गावदेवाचे उत्सव सार्वजनिकरित्या देवराईंमध्ये साजरे केले जातात. अशा परिसरात परंपरेतून अनेक प्रतिबंध घातलेले असतात. पूर्वी देवराईचे नियम समाजाने समाजाला घालून दिलेले असत. कोणीही देवराईत झाडाची फांदीही तोडत नसे, सुकलेल्या झाडाची काटकीही घरी घेऊन जात नसत. झाडावरचं किंवा झाडावरून खाली पडलेलं फूलही देवाला वाहत नसत, असे संकेत पाळले जात होते. बऱ्याचदा या देवराया जलाशयांजवळ असतात. ही अशी अरण्य सरकारनं सांभाळलेली नसून समाजानं, परंपरेनं आणि देवाच्या भीतीने सांभाळलेली असतात. सुमारे दहा हजार वर्षांपूर्वी भटकं जीवन सोडून मानव शेती करू लागला. शेतीसाठी साहजिकच जंगलतोड मोठ्या प्रमाणात होऊ लागली. पण वस्ती आणि गावाजवळील जंगलाचा काही भाग जाणीवपूर्वक राखून ठेवायचा आणि जंगलांचं संवर्धन करायचं ह्या जाणीवेनं आणि देवरायांवरच्या श्रद्धेनं या जंगल क्षेत्रांना संपूर्ण संरक्षण दिलं गेलं. यातून शेकडो वर्ष हे जंगलांचे तुकडे संरक्षित राहिल्यानं निसर्ग संतुलनही साधलं गेलं.
देवराई म्हणजे नुसतं देवाचं ठिकाण किंवा जंगल नव्हतं, तर गावाची समृद्धी, संस्कार, परंपरा, एकोपा याच देवरायांनी जपलेला होता. देवराईतील झाडांमुळे जमिनीवर आच्छादन होऊन जमिनीची धूप थांबून पाणी धारण करण्याची क्षमता चांगली राहते. देवराया ह्या जैविक विविधतेच्या दृष्टीनं समृद्ध असतात. शिकार आणि वृक्षतोडीला बंदी असल्याने इथला अधिवास सुरक्षित राहिलेला असतो. प्राणी आणि वनस्पती यांच्या वाढीसाठी अनुकूल पर्यावरण असल्यानं त्यांची जनुकीय विविधताही राखली जाते. भारतात सुमारे एक लाख तर महाराष्ट्रात पंचवीसशे देवराई आहेत. महाराष्ट्रात कृष्णा, भीमा, गोदावरी या नद्यांच्या उगम परिसरात महाबळेश्वर, भीमाशंकर आणि त्र्यंबकेश्वर येथल्या देवराया वैशिष्ट्यपूर्ण आहेत. या देवराईतील मुख्य देवतेच्या मूर्तीच्या आसपास अनेकदा विरगळ म्हणजे हुतात्म्यांच्या स्मरणार्थ कोरलेल्या शिळा असतात. विरगळावरच्या मानवी आकृत्या बऱ्याचदा ओबडधोबड असतात. अनेक ठिकाणी प्राचीन मंदिरांचे अवशेषही आपल्याला दिसतात. महाराष्ट्रात बऱ्याच देवराया सह्याद्रीच्या मुख्य रांगेत, कोकण पट्ट्यात, मावळ भागात आणि घाटमाथ्यावर आहेत. देवराईचा विस्तार हा एका झाडाच्या देवराईपासून तर ते शंभर एकरांपर्यंत सुद्धा असू शकतो. सिंधुदुर्ग जिल्ह्यात डोंगोबा कोचऱ्याजवळची देवराई तब्बल शंभर एकरावरती पसरलेली आहे. सर्वसाधारण गावांच्या सीमेवर असलेली देवराई लहान असते. देवराईचं महत्त्व तिच्या आकारमानापेक्षा त्यात आढळणाऱ्या प्रजातींवर अवलंबून असतं. ती एक क्लायमॅक्स इकोसिस्टीम म्हणजे अतिउच्च दर्जाची नैसर्गिक परिस्थिती असते. ती एक जनुक पेढी, जीन बँक, बीजपेढी, सीड बँक आणि जलपेढी, वॉटर बँक सुद्धा असते. यात अनेकदा बारमाही उगम पावणारे झरे आणि जलप्रवाहही आढळून येतात. काही प्रकारच्या वनस्पती आणि प्राणी आता केवळ देवरायातूनच आढळतात. निमसदाहरित देवरायातून हिरडा, बेहडा, सातवीण, कळंब, हेंदू, ऐन, वावळ, चारोळी, मोह, पायर, वारंग, भोरलीमाड, बिब्बा, मोई, आसाणा असे अजूनही असंख्य वृक्ष आढळतात.
देवरायांमध्ये महाप्रचंड महाकाय वेलीही वाढलेल्या असतात. यात गारंबी, शिकेकाई, करंजवेल, करवंदवेल अशा अजूनही अनेक पाहायला मिळतात. झुडूपवर्गीय वनस्पतीत माकडलिंबू, काळा कुडा, पांढरा कुडा, रामेठा अशा वनस्पती आढळतात. धायटी, शिकेकाई, शतावरी अशा काटेरी झाडांमधून लहान प्राणी आणि पक्ष्यांना सुरक्षित आसराही मिळालेला असतो. आवळा, बहावा, नरक्या, मंजिष्ठ, कळलावी, देवसावर, गुळवेल अशा असंख्य औषधी वनस्पतीही इथेच आढळतात. अनेक प्रदेशनिष्ठ आणि नामशेष होण्याचा धोका असलेल्या वनस्पती आता फक्त देवरायांमध्येच आढळतात. कंदमुळं, गवताच्या जाती, जमिनीवरील वनस्पती, बुरशींचे प्रकार, ऑर्किड्सचे प्रकार, काही फुलपाखरांच्या दुर्मिळ जाती केवळ देवराईतच पाहायला मिळतात. या नैसर्गिक वारशाचं जतन होण्यासाठी त्यांचं महत्त्व मुलांना पटवून द्यायची आता ही वेळ आली आहे. आता भारतात पश्चिम घाटासह संपूर्ण भारतात असे देवरायांचे केवळ पुंजकेच आढळतात. काही प्राण्यांच्या नष्ट होत असलेल्या प्रजाती केवळ एखाद्या देवरायांमध्येच आढळतात. याचं उदाहरण म्हणजे उत्तर कन्नड जिल्ह्यातील देवरायांमध्ये असणारे सिंहपुच्छ वानराचे अस्तित्व. मोठमोठ्या वृक्षांच्या ढोलीत आपलं घरटं करणारे मलबारी धनेश यासारखे पक्षी, अनेक दुर्मिळ वनस्पतींची रोपं, उत्तम प्रतींच्या बियांचा खजिना हाही या देवराईतच असतो. सध्या गगनबावडा, राधानगरी, आजरा, गारगोटी, चंदनगड या परिसरातील देवराई बऱ्यापैकी सुस्थितीत आढळतात. कुंडे, मार्लेश्वर, उजगाव, कुळे, मासरंग येथल्या देवरायांमध्ये पाण्याची कुंडही आढळतात. सूर्यपक्षी, बुलबुल, घुबड, तांबट, इंडियन रोलर, कोतवाल, पोपट यांच्या विविध प्रजाती देवरायातच आढळून येतात. झाडाझुडपांचं गचपण, पुरेसा आडोसा, गारवा, संरक्षण यामुळे देवराईत साप, सरडे, पाली, सापसुरळ्या, नागांचे विविध प्रकार आढळून येतात.
भारतातील देवराईंचा अभ्यास करणारे डॉक्टर वा द वर्तक आणि डॉक्टर माधव गाडगीळ हे देवरायांचे तज्ज्ञ मानले जातात. त्यांनी महाराष्ट्रातील देवरायांचं पहिलं पथदर्शक सर्वेक्षण केलं. कोल्हापूर आणि आजूबाजूच्या परिसरात संवर्धन आणि संरक्षणाचे काही उपक्रम राबवले जातात, हे आशेचे किरण आहेत. एखादं देऊळ बांधून त्याच्या आजूबाजूला दहा बारा झाडं लावली की त्याला देवराई म्हणता येत नाही. वन विभागाने पाश्चात्य झाडं लावून वाढलेल्या जंगलाला देवराई म्हणता येत नाही. देवराईची आणि गावाची नाळ जोडलेली असली पाहिजे. आता मात्र मानवी हस्तक्षेप, शहरांची बेसुमार वाढ, नैसर्गिक संसाधनांची अनिर्बंध लूट, पर्यावरण गुणवत्तेत होत असलेली घट आणि बेशरम प्रवृत्ती यांच्यामुळे या देवरायांचा आपल्याला मिळालेला समृद्ध वारसा शेवटच्या घटका मोजत आहे. त्यांचं अस्तित्व संपत चाललंय. ग्रामसंस्कृती संपून शहरीकरणाची लाट खेड्यापर्यंत आता पोहोचली आहे. देवरायांचे आकार आटत चाललेले आहेत. पूर्वजांनी जपलेला हा धागा आपण सगळ्यांनी मिळून टिकवून ठेवूया. तो धागा म्हणजेच आपलं आणि निसर्गाचं नातं आणि तोच अंगणापासून डोंगरापर्यंतचा निसर्ग. असे व्हिडिओ शहरातल्या प्रेक्षकांप्रमाणेच ग्रामीण भागातील मुलांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओ जरूर शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि माझ्या या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.